मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, प्रत्येकाला चांगली व्यक्ती बनावे असे वाटत असते. कोणालाही वाटत नाही की आपण खूप वाईट व्यक्ती व्हावे. प्रत्येकाला विचार असतो की नक्कीच आपण छान झालो पाहिजे, चांगले झालो पाहिजे आणि यासाठी प्रयत्न सर्व व्यक्तीचे सुरू असतात. मित्रांनो, जेव्हाही आपल्याला चांगले बनायचे असते तर विविध मार्गांनी आपण प्रयत्न करत असतो. पण आपल्यामधील सर्वात अंतर्भूत असणारा एक गुण जो आहे तो निश्चितच आपण वापरतो. तो म्हणजे आपण इतरांना अधोरेखित करतो. इतरांमध्ये काय काय गोष्टी आहे ते पाहतो. इतरांमध्ये जर आपल्याला अवगुण दिसत असेल तर नक्की त्याच्यावर टीका टिप्पणीसुद्धा आपण करतो. इतरांमध्ये काय काय चांगल्या गोष्टी आहे त्यावरसुद्धा आपण विचार करतो. म्हणजे चांगल्या आणि वाईट गुणावर आपण बराच वेळपर्यंत विचार करत असतो, तेही इतरांच्या. मित्रांनो, आपल्याला चांगले बनायचे आहे, आपल्याला उत्कृष्ट बनायचे आहे, पण केव्हा आपण बनणार? जेव्हा आपण आपल्यावरती फोकस करू, आपल्या गुणांचा अंतर्मुख होऊन विचार करू. जर आपण बाहेरच्या व्यक्तीवर किंवा बाहेरच्या व्यक्तीच्या गुणावर विचार करत राहिलो, त्यासाठी वेळ देत राहिलो तर नक्कीच आपण एक चांगले व्यक्ती बनणार नाही. आपण चांगले व्यक्ती केव्हा बनणार? जेव्हा आपण स्वतःवर वेळ देणार, स्वतःसाठी आपण प्रयत्न करणार, आपल्यामध्ये काय चांगले गुण आहे त्यावर आपण मेहनत घेणार, ते वाढवण्यासाठी आपण प्रयत्न करणार. म्हणून आपल्याला चांगले स्वतःला बनवायचे असेल, एक चांगले व्यक्ती म्हणून अधोरेखित व्हायचे असेल, उत्कृष्ट व्यक्ती बनायचे असेल तर नक्कीच आपल्यामधील गुणांवर आपण फोकस केले पाहिजे, ते गुण वाढवण्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.